पंचवीस रोजी तहसील कार्यालय जुन्नर या ठिकाणी मढ या गावामधील अमित मधुकर मोढवे या युवकाने अ, अर्धनग्न आंदोलन छेडलं होतं. त्यामध्ये प्रशासनावर गंभीर आरोप करत असताना त्याने एक सातबारा दाखवला सर्वे नंबर दोनशे चोवीस मढमधील. सदर स- सर्वे नंबरच्या संदर्भात त्याचं असं वक्तव्य होतं की यावर गावगुंडांचा ताबा आहे, त्यानंतर चुकीच्या लोकांची नावं आहेत. प्रत्यक्षात सदर सातबारामध्ये त्याच्या आजोबांचं नाव आहे अ, सावळेराम राबाजी मोढवे, त्यांच्या बावीस गुंठे जमीन नावावर आहे आणि अ, लक्ष्मण नाना नायकोडी हे आमचे आजोबा यांच्या नावावर सहासष्ट गुंठे जमीन आहे. त्यानंतर या आजोबांकडे येताना जमीन हा त्याचा सातबारा तुम्हाला दाखवतो. हा सातबारा आहे वेताळमाळ दोनशे चोवीस सर्वे नंबर, गाव मढ. त्यानंतर याच्यावर पूर्वीचे सातबारा असल्यानं मारुती विठोबा मोढवे, विठोबा लक्ष्मण मोढवे आणि सावळेराम रबाजी मोढवे अशी तीन नावं असून लक्ष्मण नाना नायकोडी हे आमचे आजोबा यांच्या नावे येत असताना जमीन ही फेरफार नंबर पंचवीस अठरा याने आलेली असून सदर याच्यामध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष जंगल वहिवाट श्रीयुत नाना लक्ष्मण नायकोडी यांच्या नावे झालेली आहे. फेरफार नंबर आहे पंचवीस अठरा मौजे मढ. त्यानंतर ह्या अ, आमच्या आजोबांचे वारस नोंदीचा स- फेरफार आहे या ठिकाणी एक्कावन्न पस्तीस, हा एक्कावन्न पस्तीस नंबर. याच्यानंतर आमचे चुलते, मोठे चुलते दामू लक्ष्मण, त्याच्यानंतर माझे वडील दशरथ लक्ष्मण, नानाभाऊ नायकोडी आणि सौ वसंत अ, सकुबाई वसंत मस्करे अशी नावे असून यानंतर आता या- या कंडिशनला माझे वडील एक्सपायर झाल्यामुळे आमची पण नावं दाखल झालेली आहेत. हे होत असताना त्यांचे प्रशासनावर आरोप करत असताना सातबारामध्ये गावगुंडांची नावे दाखल आहेत किंवा प्र अ, गावगुंडांचा ताबा आहे असं हे बोलणं हे अ, सद्यस्थितीला धरून नाही. म्हणजेच आमच्यावर हे आबरू अ, सामाजिक प्रतिष्ठा ढासळण्यासाठी केलेला प्रयत्न दिसून येतो. या अनुषंगाने त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर आमच्या नायकुडी कुटुंबामध्ये अ, माझे वडील हे हिंदुस्थान लिव्हर येथे काम करत असताना टीम लीडर राहिलेले आहेत. हे त्यांचं अ, या ठिकाणी फोटो पण आपल्याला दाखवतो. हिंदुस्थान लिव्हर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे ते सदस्य राहिलेले आहे दशरथ लक्ष्मण नायकडे, हा त्यांचा फोटो आहे. त्यानंतर अ, ते अ, विश्वस्त राहिलेले आहे ग्रामदेवस्थान देवस्थान ग्रामदेवता देवस्थान ट्रस्ट मढ या ठिकाणी दशरथ लक्ष्मण नायकोडी हे विश्वस्त राहिलेले आहे. त्यानंतर ते सामाजिक कार्यात देखील अग्रेसर राहिलेले आहे. हे करत असताना अ, हे जे गंभीर आरोप केले सदर व्यक्तीने हे कुठल्याही पुराव्याला धरून नाहीत. त्यामुळे अ, आमचे वयस्कर व्यक्ती म्हणजे चुलते असतील, आत्या असतील यांची या सातबारा सदरी नावे आहेत. त्यांना जर ही बातमी कळली तर ते आत्महत्येस प्रवृत्त कोणत्या अ, या- याने होणार नाही, आत्महत्या प्रवृत्त होऊ शकतात ते. त्यामुळं अ, यांनी आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी तसेच आमची सामाजिक प्रतिष्ठा ढासळण्याचा प्रयत्न केल्यामुळे आम्ही त्यांच्यावर अ, अब्रू नुकसान भरपाईचा दावा अ, आठ दिवसानंतर दाखल करू. तत्पूर्वी त्यांनी आमची जाहीर माफी मागावी. सध्याचा सातबारा तुम्हाला दाखवतो या ठिकाणी मी. हे पहा, या सातबारामध्ये एवढीच नावं आहेत. हे अ, आत्ताचं लेटेस्ट असल्यामुळे हे सगळे नायकोडी कुटुंबाचे आहेत. हे वारसदार आहेत सगळे नायकोडी कुटुंबाचे इथपर्यंत. यामध्ये फक्त आणि फक्त अ, जो व्यक्तीने अ, आरोप केले होते सदर बाईटमध्ये, त्यांचं अ, आजोबांचं नाव आहे सावळेराम राबाजी मोढवे. यांचे वारस लावत असताना म्हणजे सदर बाईट देणारे व्यक्ती यांचे वडील अमित मधुकर मोढवे यांचे वडील यांनी बाकी अ, इतर वारसदारांना अ, अंधारात ठेवून कशा प्रकारे विक्री केलेली आहे हे आम्ही ज्ञात आहोत. त्याचा फेरफार नंबर आहे, तो वेळप्रसंगी आम्ही तोही पब्लिश करू. सदर व्यक्तीने म्हणजे त्या व्यक्तीच्या वडिलांनी जमिनी अ, किरण अशोक गीते यांना अठ्ठावन्न चौसष्ट या फेरफारने विक्री केली आहे. त्याच्यामध्ये सदर सर्व खुलासा आहे. त्यानंतर सदर अशोक गीते यांनी योगेश दत्तात्रय दळवी यांना ही जमीन विकलेली आहे. यामुळे सद्यस्थितीमध्ये नायकोडी परिवाराव्यतिरिक्त फक्त योगेश दत्तात्रय दळवी यांचं नाव आहे. मग आमच्या कुटुंबातले अ, पार्श्वभूमी सांगत असताना आमच्या कुटुंबामध्ये दोन शिक्षक आहेत, त्यानंतर अ, चार I T engineer आहेत, चार शासकीय कर्मचारी आहेत, फार्मसी एक आहे, व्यावसायिक दोन आहेत. आमचे बंधू इथे शेखर नायकोडी हे शेती व्यावसायिक आहेत, आमच्या आई आहेत हेही शेती व्य- व्यावसायिक आहेत. त्यानंतर आमचे नायकोडी कुटुंबाचे फक्त दोनच घरा मढमध्ये कार्यरत असून त्यामध्ये आमचे चुलत भाऊ असतील, चुलत अ, चुलती असतील, यांच्या क्षेत अ, घरामध्ये सुद्धा शासकीय एक कर्मचारी I T क्षेत्रात दोन कार्यरत आहे. त्याच्यानंतर स्वतः कैलास महाराज नायकोडी हे अ, प- कीर्तन क्षेत्रामध्ये प्र का- कार्यरत आहेत. शेतीमध्ये चु चुलत चुलत्यांचे दोन व्यक्ती कार्यरत आहे. त्यामुळे सदर व्यक्तीने प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आठ दिवसामध्ये जाहीर माफी न मागितल्यास सदर व्यक्तीवर आम्ही आबरू नुकसान भरपाई आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दावा दाखल करणार आहोत. धन्यवाद.